नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
पकड मजबूत, अत्यंत चांगला डावपेच, दोन्ही पैलवान चपळ सबळ आणि सध्या तरी निर्मळ पेच टाकत आहेत. मजबूत पेच टाकल्याच्या नंतर पैलवान
चंचल पैलवान आहे. पंचांना विनंती आहे, जे पैलवान उठत नाहीत नंतर त्यांनी पी राहिलो म्हणून पंचांना तक्रार करू नका. पंचांना विनाकारण त्रास देऊ नका. सातशेची कुस्ती चालू आहे, लक्षात घ्या. सातशेची कुस्ती चालू आहे. सातशेचा पैलवान मी दोन हजारची कुस्ती खेळतो म्हणतो, कुस्ती लावल्या जाणार नाही, लक्षात घ्या. आणि मी राहिलो म्हणून म्हणू नका पंचांना. विनंती आहे आपणा पैलवानांना, पैलवान बांधवांनो, लक्षात घ्या, सूचना आहे. वारंवार ही सूचना सांगितल्या जाणार नाही. सातशेची कुस्ती चालू आहे, खेळून घ्या.
ती पंचांची जबाबदारी आहे. ज्यांनी कुस्ती लावली ते पैलवान लवकरात लवकर मैदानावर येण्यास सांगावे. जेव्हा ज्यांची जोडी लागते तेव्हा थोडी सूचना देत चला. लवकर मैदानावर तयार होऊन पैलवान मैदानात कुस्ती चालू करावी.
सर्व पंचांना विनंती आहे, कुस्ती लवकरात लवकर लावण्यात यावी. आंबुलगा जाऊर लवकर लवकर कुस्त्या खेळून घ्या. सातशेचे पैलवान भरपूर आहे तुमच्याकडे. आंबुल आंबुलगा जाऊर तुमचं दरवर्षी तक्रार असते, लक्षात घ्या. दोन गावाला सूचना विशेष करून. आंबुलगा जाऊर आणि राजूर या पैलवानाला सूचना आहे, तुम्ही तक्रार करू नका, यंदा तुमची तक्रार मान्य जाणार नाही. सर्व पैलवानांना विनंती आहे, आपण उठून पैलवानाला हात देण्यात यावे. सातशेची कुस्ती चालू आहे, निराश होऊ नका.
पंचांना विनंती आहे, थोडं फिरून पैलवाना काढा. पहिल्यांदा
खेळलेल्या पैलवानांना दुसऱ्यांदा संधी देऊ नका कृपया पंच. जे पैलवान कुस्ती झाले, नवीन पैलवानांना नवीन पैलवानांच्या कुस्त्या करा.
चला, अतिशय यात्रा पटाच्या हातामध्ये अतिशय सुंदर पैलवान आहे, तातडीने खेळणारा पैलवान आहे जाम.
उलट्या उड्या सुलट्या उड्या, जाम पैलवानाच्या कड्या, जामच्या पैलवानाच्या कड्या, उलट्या उड्या सुलट्या उड्या मारतो तो लवचिक पैलवान.
साक्षीची कुस्ती चालू आहे. सर्व पैलवान शिकण्यासारखं आहे आपल्या जामच्या पैलवानाकडे. चंचलित पैलवान आहे. निलंगा वर्सेस जाम अशी कुस्ती होईल थोड्याच वेळात.
दोन लाल जाम असलेल्या पंच कृपया कुस्तीकडे लक्ष द्यावं. नवीन कुस्ती लागलेली आहे, जोरदार नवीन दमाची कुस्ती. धरपकड चालू, एकमेकावर डाव टाकणे चालू. कृपया पंच कुस्ती पहा, कुस्ती पहा आणि सांगा.
वडगाव आणि मुखेड लवकरात लवकर लंगोट जोडून तुम्ही फडामध्ये आलं पाहिजे आणि जामकर.